प्रकारच्या आर्टिफिशियल फुलांचे इथे कुंड्या ठेवलेल्या आहेत. तसे त्यांच्याकडे आर्टिफिशियल फुलं पण बघा किती मस्त दिसतात. हे बघा, ही सूर्यफुलं बघा एकदम खरी वाटत आहेत, दिसायला पण एकदम छान वाटत आहेत. तसेच अशी वेगवेगळी अशी आर्टिफिशियल फुलं आहेत. डेकोरेशन जरी आपलं असेल ना तर त्याच्या मागे लावण्याचे आर्टिफिशियल फुलांचे असे पट्टे पण मिळतील. हे बघा किती मस्त मस्त पट्टे आहेत, प्रत्येक डिझायनिंग वेगवेगळी आहे बघा. मस्त मस्त लाइटिंग आहे, सिंगल कलर मल्टी कलर तुम्हाला लाइटिंग बघायला मिळतील. गणपती बाप्पाच्या बाजूला डेकोरेशनसाठी मस्त असं कारंजा पण आहे. बघा इथे वेगवेगळ्या अशा लटकंती आहेत. हे बघा फुलांच्या लटकंती आहेत, गोंड्यांच्या लटकंती आहेत, मस्त वाटतात एकदम लटकंती. हे बघा दिसायला बघा किती मस्त वाटते ही गोंड्याची लटकंती. हा तोरण बघा किती मस्त वाटतोय, आपल्या दरवाजाला एक नंबर वाटेल हाही तोरण. प्रकारची अशी झुंबर लटकंती पण आहेत. हे बघा मस्त मस्त वाटतायत एकदम. हे बघा जे आपण गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी यूज करू शकतो. हे बघा हे मस्त आहे एकदम झुंबर. ते डेकोरेशनला लावण्यासाठी अशी फुलं पण आहेत त्यांच्याकडे, आर्टिफिशियल फुलं आहेत. हे 40 रुपये डझनने तुम्हाला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला लावायचे पडदे आहेत बघा इथे. मग बाप्पाच्या डेकोरेशनला जर सजावटीसाठी असे मोरांचे पंख जरी हवे असतील ना ते बघा असे मिळतात. या टाईपमध्ये जाळी आहे जे आपण बाप्पाच्या पाटाखाली ठेवू शकतो किंवा असं बॅकग्राऊंडलाही आपण डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. ही ढोलकी पण बघा किती मस्त वाजते आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला काही दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे Crawford Market इथे, जे दक्षिण मुंबईतील सर्वात मोठं होलसेल मार्केट म्हणून ओळखलं जातं. तर आपण आज स्ट्रीट मार्केट करणार आहोत, जिथे आपण बघणार आहोत स्ट्रीटवरती कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणपती सजावटीच्या वस्तू आलेल्या आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. तर मग चला बघूया काय काय वस्तू आल्या आहेत त्या. बघायला मिळेल बघा हे समोर Crawford Market आहे. जर Crawford Market जवळ जर तुम्हाला यायचं असेल ना तर सेंट्रलवरनं तुम्ही मस्जिद बंदर किंवा CST वरनं इथे येऊ शकता, किंवा तुम्ही वेस्टर्ननी जर आला तर चर्चगेटवरनं किंवा मरीन लाईनवरनंही इथे तुम्ही येऊ शकता. आणि क्रॉफर्ड मार्केटला जर तुम्ही आला ते समोर तुम्ही बघू शकता हे A to Z म्हणून शॉप आहे आणि ही जी गल्ली आहे इथूनच सगळं तुम्हाला स्ट्रीटवरती तुम्हाला गणपती बाप्पाच्या सजावटीचं साहित्य मिळेल. तर चला बघूया आपण कुठल्या कुठल्या प्रकारचं इथे साहित्य सजावटीचं साहित्य आलेलं आहे आणि त्याची प्राइस किती आहे ती. ते बघायला मिळेल बघा वेगवेगळ्या प्रकारच्या आर्टिफिशियल फुलांचे इथे कुंड्या ठेवलेल्या आहेत. हे बघा वेगवेगळ्या कुंड्या आहेत. हे बघा ह्या सगळ्या मोठ्या ह्या टाईपमध्ये तुम्हाला हे एक स्ट्रीप येणार, ही 150 रुपयाला तुम्हाला मिळेल. तुम्ही 2 पीस जर घेतलात ना तर तुम्हाला 250 रुपयाला मिळतील. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची बघा सगळी आर्टिफिशियल फुलं आहेत. हे बघा मस्त आहेत एकदम, जे आपण आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या इथे यूज करू शकतो.
हे बघा, या टाईपमध्ये पण तुम्हाला अशा मस्त मस्त अशा कुंड्या मिळतील, ज्या छोट्या, ज्या आपण डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. ही तुम्हाला 100 रुपयाला जोडी मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची अशी फुलं आहेत, पानं आहेत, वेगवेगळ्या अशी मस्त मस्त वाटतात हे डेकोरेशनसाठी. तसे त्यांच्याकडे आर्टिफिशियल फुलं पण बघा किती मस्त दिसतात. हे बघा, ही सूर्यफुलं बघा एकदम खरी वाटतायत, दिसायला पण एकदम छान वाटतायत. तसेच अशी वेगवेगळी अशी आर्टिफिशियल फुलं आहेत, एक नंबर वाटेल आपल्या डेकोरेशनच्या बाजूला. बघा किती मस्त आहे. काय प्राइस आहे यांची? मित्रांनो, हे 250 रुपयाला मिळेल. हे बघा, अशी फुलांची एक स्ट्रीप येणार पूर्ण, जे आपण आपल्या डेकोरेशनच्या बाजूला सजावटीसाठी यूज करू शकतो. मित्रांनो, हे 100 रुपयापासून यांच्याकडे ह्या तुम्हाला फुलांचे सेट मिळून जातील. हे बघा, इथे मस्त मस्त आहेत एकदम. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बघा अशा पाना फुलांच्या अशा लटकंती पण तुम्हाला मिळतील. हे बघा, जे 150 रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे बघा, मस्त मस्त अशा लटकंती आहेत, एक नंबर वाटतात लटकंती. हे आपल्या गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी एकदम मस्त आहेत. बघा, इथे पण तुम्हाला मस्त मस्त आर्टिफिशियल फुलं बघायला मिळतील. हे बघा, किती मस्त मस्त फुलं आहेत. हे बघा, हे आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे फुलांमध्ये. हे बघा, ही पण फुलं बघा किती मस्त वाटतात, जे आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला बाजूलाही लावू शकतो. एक नंबर वाटतात फुलं. हे 150 रुपयाला एक स्ट्रीप येणार याची. हे 150 रुपयाला आहेत, कुठलंही घ्या 150 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, मस्त आहेत एकदम फुलं. आणि जर ही आर्टिफिशियल जर फुलं घेतलीत ना तर ही तुम्हाला 100 रुपयाला मिळतील. ह्यांच्याकडे ना 75 रुपयापासून तुम्हाला या फुलांच्या स्ट्रीप मिळतील. बघा किती व्हरायटी आहे वेगवेगळी आणि फुलांप्रमाणे त्यांची प्राइस आहे. तसेच यांच्याकडे डेकोरेशन जरी आपलं असेल ना तर त्याच्या मागे लावण्याचे आर्टिफिशियल फुलांचे असे पट्टे पण मिळतील. हे बघा, किती मस्त मस्त पट्टे आहेत, प्रत्येक डिझायनिंग वेगवेगळी आहे. बघा, गुलाबांचे आहेत, वेगवेगळे फुलं आहेत, वेगवेगळी पानांचे आहेत. हे बघा, मस्त वाटतात एकदम. ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे डेकोरेशनच्या पट्ट्यांची. हे बघा, जे आपण आपल्या डेकोरेशनच्या मागे सजावटीसाठी यूज करू शकतो. व्हरायटी आहे बघा. हे जे आर्टिफिशियल फुलांचे जे पट्टे आहेत ती व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. एक नंबर वाटतात, मस्त वाटतात एकदम. मित्रांनो, जर हे तुम्ही जर पट्टे घेतलेत नाही आर्टिफिशियल फुलांचे पट्टे, हे 1200 रुपयाला तुम्हाला मिळतील. एकदम मस्त आहे बघा. आणि जर हे तुम्ही घेतलेत ना तर हे तुम्हाला 1500 रुपयाने मिळतील. मस्त आहे वाटतात एकदम. बघा, आपल्या डेकोरेशनला एकदम मस्त वाटेल हे. हे सगळे 6 फुटाचे आहेत. शॉप आहे ना हे बघा, न्यू भारत ट्रेडर्स, त्याच्याबरोबर समोरच या दादांचं शॉप आहे, जिथे तुम्हाला आर्टिफिशियल फुलं तसेच हे पट्टे वगैरे जर हवे असतील ना आर्टिफिशियल फुलांचे तर तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील. तर तुम्ही इथे जरूर या. बघायला मिळेल बघा, स्ट्रीटवरती पण अशा लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या अशा लाइटिंग आहेत. हे बघा, हे बघा, मस्त मस्त लाइटिंग आहेत. सिंगल कलर, मल्टी कलर तुम्हाला लाइटिंग बघायला मिळतील. काय प्राइस आहे यांची?
ही लाइटिंग घेतली ना, ही 250 रुपयाला आहे. किती मीटर आहे ही? 30 मीटर. आणि ही कशी आहे?
ये 200 रुपये आहे, 10 मीटर, 200.
200 रुपयाला मिळेल. ही 10 मीटरची लाइटिंग आहे. ही आपल्या गणपतीच्या डेकोरेशनसाठी मस्त आहे. 100 रुपये 10 मीटरपासून यांच्याकडे लाइटिंग स्टार्ट आहे. हे बघा, ही बघा, ही लाइटिंग ही 100 रुपयाला तुम्हाला मिळेल आणि 60 मीटर तुम्हाला 450 रुपयाला मिळेल. आणि हे बघा, ह्या टाईपमध्ये असं मस्त गणपती बाप्पाच्या बाजूला डेकोरेशनसाठी मस्त असं कारंजा पण आहे. याची काय प्राइस आहे?
550.
550 रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त वाटेल हे आपल्या डेकोरेशनच्या बाजूला. मित्रांनो, जर तुम्ही स्ट्रीटवरती घेतलात ना तर जी दुकानातली लाइटिंग आहे ना ती इथे स्ट्रीटवरती तुम्हाला एकदम स्वस्त दरात मिळेल. जर या दादांकडनं जर तुम्हाला लाइटिंग हवी असेल ना तर समोर बघू शकता, हे आर संघवी आणि कंपनी शॉप आहे, त्याच्याबरोबर समोरच हे दादांचं स्टॉल आहे इथे. तर तुम्ही इथे येऊन जरूर लाइटिंग खरेदी करा. वरती अशा लटकंती पण बघायला मिळतील. बघा, ही बघा, ही थोडी मोठी साईज आहे आणि ही थोडी छोटी साईज आहे. हे कसं आहे, काय प्राइस आहे?
ये 100 का 5 है.
हे 100ला तुम्हाला 5 येणार. बघा, मस्त आहे. आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या मागे लावायला मस्त आहे लटकंती. आणि ही कशी आहे? मला लटकंती आहे ना 100ला 4 मिळेल. मस्त आहे एकदम. बघा, हे बघा, बघायला मिळेल. बघा, इथे वेगवेगळ्या अशा लटकंती आहेत. हे बघा, फुलांच्या लटकंती आहेत, गोंड्यांच्या लटकंती आहेत. मस्त वाटतात एकदम लटकंती. हे बघा, दिसायला बघा किती मस्त वाटते ही गोंड्याची लटकंती. हे बघा, हे आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या मागे लावायला एकदम मस्त आहे. हे बघा, यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या लटकंती तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, ही जर लटकंती तुम्ही घेतलीत नाही तुम्हाला 300 रुपयाला जोडी मिळेल. बघा किती मस्त वाटते लटकंती. खाली बघा, मस्त आहे एकदम. आणि ह्या कशा आहेत मित्रांनो, तुम्ही कुठलीही लटकंती घ्या, ही तुम्हाला 150ला सिंगल मिळेल आणि 300ला तुम्हाला जोडी मिळेल. मस्त आहेत बघा, एक नंबर वाटतंय ते. आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या मागे एकदम मस्त वाटतील. तसेच गोंड्यामध्ये जरी तुम्हाला लटकंती जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळेल. ही बघा, हे बघा, गोंड्यांमध्ये पण मस्त आहेत एकदम, असे खरेच गोंडे वाटत आहेत. हे बघा, हे सगळे आर्टिफिशियल गोंड्यांचे लटकंती आहेत. हे बघा, खाली पण बघा किती मस्त आहे. हे बघा, हे आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला एकदम मस्त वाटतील. मित्रांनो, ह्यातली तुम्ही कुठलीही लटकंती घ्या. ही बघा, ही 200 रुपये जोडीने मिळेल तुम्हाला. ही पण बघा लटकंती किती मस्त वाटते आहे गोंड्यांची, एक नंबर वाटते. आपल्या बाप्पाच्या मागे एकदम मस्त वाटेल. ही बघा, आणि ही जरी लटकंती तुम्ही घेतली तरी 200 रुपये जोडीनेच मिळेल तुम्हाला. एकदम मस्त मस्त लटकंती आहे त्यांच्याकडे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर आर्टिफिशियल मोगऱ्यांची पण जर हवी असेल ना लटकंती तरी यांच्याकडे मिळेल. ही बघा, एकदम खरंच वाटतात मोगरे. हे तुम्हाला 200 रुपये जोडी येईल. ह्या टाईपमध्ये तुम्हाला हे बघा अशी तोरणं पण यांच्याकडे मिळतील. मस्त आहे. हे बघा, 3 फुटाचं 350 रुपयाने तुम्हाला हे तोरण मिळेल. दरवाजाला एक नंबर वाटेल हे तोरण. यांच्याकडे असे वेगवेगळे अशी तोरणं आहेत. ही बघा, हा तोरण बघा किती मस्त वाटतोय, आपल्या दरवाजाला एक नंबर वाटेल हाही तोरण. ह्याची काय प्राइस आहे? 350 रुपयाला मिळेल तुम्हाला. कितना फूट आहे? 3 फुटाचं हे तोरण आहे, मस्त वाटतंय एकदम. वेगवेगळ्या प्रकारची अशी झुंबर लटकंती पण आहेत. हे बघा मस्त मस्त वाटतायत एकदम. हे बघा, जे आपण गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी यूज करू शकतो. हे बघा, हे मस्त आहे एकदम झुंबर, एक नंबर वाटतंय. छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे झुंबर आणि लटकंती तुम्हाला बघायला मिळतील. एकदम मस्त वाटतात या सगळ्या. हे 350 रुपयाने तुम्हाला मिळेल आणि त्याच्यापेक्षा मोठी साईज घेतली तर 500 रुपयाने मिळेल. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला लटकंती बघायला मिळतील. जर तुम्हाला इथे घ्यायचं असेल ना तर यांचं शॉप श्री साईनाथ इलेक्ट्रिकल्स त्याच्याबरोबर समोरच आहे. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला लटकंती, झुंबर तसेच तोरणं मिळतील, तर तुम्ही इथे जरूर या. इथे बघायला मिळेल बघा, सगळी आर्टिफिशियल फुलं आहेत. ही बघा, ही कुठलीही तुम्ही घ्या, ही 50ला तुम्हाला डझन मिळतील. एका मस्त आहेत, हे आपल्या बाप्पाच्या सजावटीसाठी एक नंबर आहेत. वेगवेगळी फुलं आहेत बघा, दिसायला पण एकदम छान दिसत आहेत. बघा स्ट्रीटवरचे अशा ना वेगवेगळ्या लटकंती बघायला मिळतील, जे आपण बाप्पाच्या सजावटीसाठी यूज करू शकतो. काय प्राइस आहे यांची? मित्रांनो, हे ज्या लटकंती जर घेतल्यात ना तुम्ही, ह्या 150ला तुम्हाला जोडी मिळेल. मस्त आहे बघा. आणि हे तोरणं आहेत, या टाईपमध्ये अशी तोरण पण आहे. ह्याची काय प्राइस आहे? हे 300 रुपयाला तुम्हाला मिळेल तोरण. तोरण बघा मस्त वाटेल आपल्या दरवाजाला वगैरे. ही यातली कुठलीही लटकंती घ्या, ही मण्यांची वगैरे लटकंती आहे, मस्त वाटतंय बघा एकदम. हे 200 रुपये जोडीने मिळेल तुम्हाला, मस्त आहे एकदम. हे बघा, हे असे डेकोरेशनला लावण्यासाठी अशी फुलं पण आहेत त्यांच्याकडे, आर्टिफिशियल फुलं आहेत. ही 40 रुपये डझनने तुम्हाला मिळतील, वेगवेगळ्या कलरमध्ये अशी मिळतील. हे बघा, या टाईपमध्ये तुम्ही डेकोरेशनला यूज करू शकता. हे बघा मस्त वाटतात एकदम, 40 रुपये डझननी मिळतील. तर तुम्हाला रेडीमेड जरी असं जर हवं असेल ना बनवून, तरी 450 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे 6 फूट आहे. हे बघा, ही फुलं आहेत ना, तुम्ही या प्रकारे लावू शकता आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी, एकदम मस्त वाटतायत. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्हाला बघायला मिळतील. जर तुम्हाला हवं असेल तर समोर बघू शकता रोशनी मार्केटिंग आहे, त्याच्याबरोबर समोर हा दादा हे विकतोय, तर तुम्ही यांच्याकडे जरूर व्हिजिट करा. बघायला मिळेल बघा, गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडच्या मागे लावण्यासाठी असे मस्त मस्त पडदे पण आहेत इथे. हे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, व्हाईटमध्ये आहेत, वेगवेगळे असे पडदे यांच्याकडे आहेत. तसेच बॉक्समध्ये असे डेकोरेशन पण यांच्याकडे तुम्हाला मिळतील. हे बघा, जे आपण बाप्पाच्या डेकोरेशनला यूज करू शकतो. कपडा आहे ना हा बघा, एकदम सॉफ्ट आहे, फरचा कपडा आहे, 250 रुपये मीटर आहे. हे बघा, मस्त वाटेल आपल्या बाप्पाच्या बॅकग्राऊंडला. असे कापडी मंदिर पण मिळतील जे आपण बाप्पाच्या डेकोरेशनला यूज करू शकतो. आपल्याकडे किती पासून स्टार्ट आहेत?
1500 पासून स्टार्ट आहे दादा, 1800 पर्यंत भेटते.
1500 पासून स्टार्ट आहे ते 1800 पर्यंत. आणि किती बाय किती पासून स्टार्ट आहेत?
4 बाय 4 पासून स्टार्ट आहे, 7 बाय 7 पर्यंत आहे.
4x4 पासून 7x7 पर्यंत तुम्हाला असे कापडी डेकोरेशन तुम्हाला मिळतील. मस्त आहेत एकदम, जे आपण बाप्पाच्या डेकोरेशनला यूज करू शकतो. जर या दादांकडनं जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, जामनगरी फरसाण आहे ना, त्याच्याबरोबर समोरच या दादांचं दुकान आहे, तर तुम्ही यांच्या इथे येऊन जरूर खरेदी करा. बघायला मिळेल बघा गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडच्या मागे लावायला मस्त मस्त असे चकाकणारे असे पडदे आहेत. बघा किती मस्त वाटतायत. हाही पडदा बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर जर लाइटिंग जर सोडली किंवा फोकस जर मारला ना, एक नंबर वाटेल. आत्ताच बघा उन्हामध्ये किती चकाकतोय, मस्त आहे एकदम. हाही बघा किती मस्त आहे. हा बघा, हे 200 रुपये मीटरने तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये 2 कलर मिळतील. हाही बघा निळ्या टाईपमध्ये आहे, हाही बघा पिंकमध्ये आहे. मस्त वाटेल हा गणपतीची बाप्पाच्या डेकोरेशनसाठी. हा बॅकग्राऊंडला लावायला एकदम मस्त आहे. मित्रांनो हे बघा, या टाईपमध्ये पण असे गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडच्या मागे लावण्यासाठी असे पडदे आहेत. हे बघा मस्त मस्त पडदे आहेत. हे 80 रुपये मीटरने मिळतील तुम्हाला. हाही बघा कपडा किती मस्त वाटतोय, एकदम चकाकतोय. हा 150 रुपये मीटरने तुम्हाला मिळेल. बघा याच्यावर मस्त अशी डिझायनिंग वगैरे आहे. बाप्पाच्या बॅकग्राऊंडला लावायला एकदम मस्त आहे. पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला लावायचे पडदे आहेत. बघा इथे मस्त मस्त पडदे आहेत. हे बघा हाही पडदा बघा किती मस्त वाटतोय. हाही पडदा बघा एकदम शाईन करतोय. याच्यावर जर फोकस वगैरे जर मारला ना एकदम मस्त वाटेल. आणि हा फरचा पडदा आहे जो आपण बॅकग्राऊंडला यूज करू शकतो डेकोरेशनसाठी. हा जर तुम्ही कपडा घेतलात ना, हा 50 रुपये मीटर आहे. आणि जर हा फरवाला घेतला तर 80 रुपये आहे. आणि जर हा जर चकाकतोय ना, जो हा लायक्रा पॅटर्नमध्ये जो कपडा आहे, हा तुम्हाला 80 रुपये मीटरने मिळेल. मस्त आहेत एकदम, बघा एकदम शाईन करतायत. हे बघा याच्यामध्ये पण वेगवेगळे तुम्हाला पडदे बघायला मिळतील. हे बघा वेगवेगळे पडदे आहेत, मस्त वाटतात एकदम. हे तुम्हाला 100 रुपये मीटरने मिळतील. कपडा बघा एकदम शाईन करतोय. याच्यावर जर लाइटिंग किंवा फोकस जर मारला ना, एकदम चकाकेला कपडा, मस्त वाटेल आपल्या बाप्पाच्या बॅकग्राऊंडला डेकोरेशनसाठी. चल फुलांचा पण तुम्हाला असं मस्त बॅकग्राऊंड मिळेल मागे, मस्त वाटतं एकदम. हे बघा हे आपल्या डेकोरेशनला लावू शकतो. काय प्राइस आहे याची? मला आहे ना हे 400 रुपये मीटरने मिळेल, मस्त आहे एकदम. श्रीजी एंटरप्राइजेस आहे ना, त्याच्याबरोबर समोरच हे पडद्यांचं त्यांनी दुकान लावलं आहे. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे 50 रुपये मीटरपासून तुम्हाला कपडा मिळेल. तुम्हाला जर ना बाप्पाच्या डेकोरेशनला जर सजावटीसाठी असे मोरांचे पंख जरी हवे असतील ना, ते बघा असे मिळतात. हे 150 रुपये डझनने तुम्हाला मिळतील. हे बघा जे आपण बाप्पाच्या डेकोरेशनला सजावटीसाठी यूज करू शकतो. हे बघा या टाईपमध्ये असे तुम्हाला स्ट्रीटवरती मोराचे पीस बघायला मिळतील. हे बघा 150 रुपये डझनने मिळतील. तुम्हाला जर जाळी जरी हवी असेल ना खाली लावायला, तर 80 रुपयाला तुम्हाला ही मिळेल जाळी. ही बघा या टाईपमध्ये जाळी आहे.
जे आपण बाप्पाच्या पाटाखाली ठेवू शकतो किंवा असं बॅकग्राऊंडलाही आपण डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. 80 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे तुम्हाला ना बाप्पाच्या बॅकग्राऊंडला लावायला मस्त असं पानांचं बघा डेकोरेशन आहे. हे तुम्हाला 350 रुपयाने मिळेल. हे 10 फूट लांब होऊ शकते. मस्त वाटतं एकदम बघा. हे बघा, जे आपण बाप्पाच्या बॅकग्राऊंडला आपण डेकोरेशन म्हणून यूज करू शकतो. मला या टाईपमध्ये अशा ढोलकी सुद्धा मिळतील जे आपण बाप्पाच्या आरतीला वगैरे यूज करू शकतो. मस्त आहे. ह्यांच्याकडे फक्त 200 रुपयापासून ही ढोलकी स्टार्ट आहेत. साईज प्रमाणे यांची प्राइस आहे. 200 रुपयापासून तुम्हाला मिळतील. मस्त आहेत बघा, जे आपण आरतीला वगैरे यूज करण्यासाठी एकदम मस्त आहे. हे असे बहुतेक दादा असे ना असे फिरत असतात स्ट्रीटवरती. मस्त आहे एकदम बघा. ही ढोलकी पण बघा किती मस्त वाजते आहे. हे बघा, मस्त आहे. कितीला ही?
ये 1100 रुपये का दादा.
1100 रुपयाला ही. यांच्याकडे 200 रुपयापासून तुम्हाला ढोलकी मिळेल छोटी साईजपासून. मस्त मस्त ढोलकी आहे त्यांच्याकडे, जे आपण आरतीला वगैरे वाजवायला मस्त आहेत. मला बघायला मिळेल बघा आर्टिफिशियल फुलांचे मस्त मस्त असे डेकोरेशनचे पट्टे आहेत जे आपण बाप्पाच्या डेकोरेशनला यूज करू शकतो. मस्त वाटतात बघा एकदम. हे बघा, असे वेगवेगळे फुलांचे आहेत, मल्टी कलरचे आहेत, सिंगल कलरवाले, असे वेगवेगळे फुलांचे असे यांच्याकडे तुम्हाला आर्टिफिशियल फुलांचे डेकोरेशन बघायला मिळतील. हे बघा, काय प्राइस आहे यांची? ह्यांच्याकडे जे हे पट्टे आहेत ना, हे 600 रुपयापासून 4000 रुपयापर्यंत तुम्हाला हे बाप्पाचे डेकोरेशनसाठी जे पट्टे लागतात आर्टिफिशियल फुलांचे ते तुम्हाला मिळतील. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर ह्यांचा शॉप आहे ना भारत इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रिक ह्या शॉपच्या बरोबर समोरच हे दादा लावतात. ह्यांच्याकडे स्वस्तामध्ये तुम्हाला हे आर्टिफिशियल फुलांचे पट्टे फक्त 600 रुपयापासून मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. स्वतःला जरी डेकोरेशन जर करायचं असेल ना, फोम इथे मिळून जाईल, ज्याच्यावर तुम्ही फुलं वगैरे लावून डेकोरेशन बनवू शकता. हे 6 फुटाचं आहे आणि फक्त 40 रुपयाला तुम्हाला मिळेल. स्ट्रीटवरती तुम्हाला असे फोम डेकोरेशनसाठी मिळून जातील. हे बघा, अशा लटकंती पण यांच्याकडे फुलांच्या आहेत. हे बघा, 12 पीसचा असा तुम्हाला लटकंती येणार फुलांच्या. किती रुपयाला आहे? 200 रुपयाला मिळणार. याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत मिळतील. हे बघा, असे वेगवेगळे कलर मिळतील तुम्हाला. पिवळे आहेत, पिंक आहेत, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हे मस्त वाटते. या टाईपमध्ये तुम्हाला ही लटकंती येणार, जे आपण आपल्या डेकोरेशनच्या मागे लावायला एकदम मस्त वाटेल. हे बघा, वेगवेगळे कलर मिळून जातील तुम्हाला 200 रुपयात. हे बघा, मस्त आहे एकदम डेकोरेशनसाठी. तुम्ही जर या मार्केटला जर आलात ना, इथे खूप गणपती बाप्पाच्या सजावटीच्या वस्तू इथे आलेल्या आहेत. परंतु तुम्ही जेव्हा वस्तू घ्याल ना तर तेव्हा यांच्याशी बार्गेनिंग करूनच वस्तू घ्या, जेणेकरून ते तुम्हाला खूप स्वस्त दरात मिळतील. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इथे ह्या स्ट्रीट मार्केटला, क्रॉफर्ड मार्केटच्या. तर तुम्ही शक्यतो आलात ना तर 10:30 ते 11च्या दरम्यान या, जेणेकरून तुम्हाला गर्दी कमी मिळेल. हे बघा किती गर्दी आहे बघा.
इथे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला वस्तू मिळतील. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.